तसं थंबनेल पाहून तुम्हाला विषय कळालाच असेल. तसा मी फार विचार केला होता की या विषयावर व्हिडिओ बनवायचा की नाही, पण या विषयाची एवढी चर्चा रंगलेली आहे, महाराष्ट्रातच नाही पूर्ण भारतामध्येच या विषयाची चर्चा रंगली होती. म्हणलं चला एकदा व्हिडिओ बनवू आणि माहिती देऊनच टाकू. तर चर्चा रंगली आहे राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे यांच्या लग्नाची. बरोबर ऐकलंय तुम्ही, प्रणिती शिंदे आणि राहुल गांधी यांच्या लग्नाची. एवढी की संपूर्ण भारतामध्ये ही चर्चा बनली आहे, रील बनले, कमेंट बनले, काय काय कमेंट तर विचारूच नका. महाराष्ट्र एक कमेंट तर हवाच करणार होता. आता एक कमेंट अशी होती एकदमच भारी, म्हणजे तुम्ही जर बघितली ती तर तर कमेंट करणारे साहेब लिहितात की महाराष्ट्राचे राहुल गांधी हे जावाई व्हावे हे अशी माझी इच्छा आहे, त्याची स्वतःची अशी इच्छा आहे की ही जावाई व्हावे महाराष्ट्राचे राहुल गांधी. तर पुढे साहेब लिहितात की प्रणितीताई तुझ्यासाठी हा उत्तम जोडीदार आहे, काही हरकत नाही. साहेबांची हरकत काहीच नाहीये, म्हणजे त्याच्याकडून तर परवानगी भेटलेली आहे. तर अशा भरपूर कमेंट्स आलेल्या आहेत. तर झालं असं होतं की एक व्हिडिओ हा फार व्हायरल झाला होता, तो होता विधानसभेमध्ये शपथविधीचा. त्या शपथविधीला जात होत्या तेव्हा त्यांनी राहुल गांधीसोबत हात मिळवणी केली होती. तर तो व्हिडिओ वेगळ्याच प्रकारे व्हायरल झालेला होता.
कुमारी प्रणिती सुशील कुमार शिंदे.
तर तिथे तर तिथून ही चर्चा रंगली, व्हायरल व्हिडिओ झाले, ट्रेंडिंग झालं, त्या टाईपचा व्हिडिओ सुरू झाले. आता हे म्हणजे तेव्हापासूनच या दोघांच्या लग्नाची चर्चा सुरू झाली होती की इथे लग्न होणार आहे, ह्या दोघांचे लग्न होणार आहे, या तारखेला लग्न होणार आहे, या प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ बनवणं सुरू झालेले होते. तारीख पण, ठिकाण पण सगळं फिक्स झालेलं होतं. तर अशा प्रकारचे भरपूर व्हिडिओ व्हायरल झाले. इंस्टावर म्हणा, ट्विटरवर म्हणा, यूट्यूबवर म्हणा, सगळ्या ठिकाणी हे वेगवेगळ्या प्रकारे व्हायरल झाले होते. तर या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगू इच्छितो की जे काय व्हिडिओ बनले असेल, जे काय न्यूज बातम्या आल्या असेल, त्या सर्व आता तरी सध्या खोट्या आहेत. सर्व शंभर टक्के खोट्या आहेत. अशी कोणतीही बातमी पुढे आलेली नाही. तुम्ही कुठे वाचली असेल अशी बातमी किंवा असा व्हिडिओ कुठे पाहिला असेल, खाली कमेंट पाहिले असेल, तर तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू नका. काहीही खरं नाही. हे अशा प्रकारचं चालूच राहत असतं, व्ह्यू मिळण्यासाठी, ट्रेंडिंग बनण्यासाठी हे वेगवेगळे रील व्हिडिओ बनणं चालूच राहत असतं. त्यामुळे त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं नाही आहे. विनाकारण तुम्हाला वाटेल की ही खरी गोष्ट आहे का, तर हे खरं नाही आहे. खरं पाहिलं तर मी तोच विचार करत होतो की या गोष्टीवर व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे का, पण एवढं मला तर एवढे नोटिफिकेशन टाईपचे येत होते त्या व्हिडिओचं. आता न्यूजवर चालू आहे जास्त प्रकारे चर्चा, तर ते व्हिडिओ पाहणं चालू होतं, तर त्यामध्ये भरपूर हेच व्हिडिओ दिसत होते की यांचं ठिकाण ठरलंय लग्नाचं, या तारखेला लग्न होणार आहे, हे असं आहे तसं आहे. त्यामुळे म्हणलं एकदा यार व्हिडिओ बनवून टाकून देऊ की या प्रकारची कोणतीही बातमी खरी नाहीये, विश्वास ठेवू नका.
हे सगळं ठीक आहे ना, पण एक सांग, तू का बरं व्हिडिओ बनवतो? तुला काय गरज होती यावर व्हिडिओ बनवायची? तर सगळं तर बनवत होते, तुला काय गरज होती?
हा तर पॉईंट आहेच, पण आता काय करणार ना, आता हेच व्हिडिओ येत होते, म्हणलं याच्यावर एकदा टाकून एकदा आता टॉपिक बंद करून टाकू हा आणि पुढच्या टॉपिकला घेऊ. तसं पण महाराष्ट्राचं बरोबर बोलले, महाराष्ट्राचं राजकारण सध्या वेगवेगळ्या दिशेने चालू आहे, त्याच्यावर व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे सध्या, बरोबर आहे.
तर ही बातमी आमच्या चॅनलवर खोटी ठरलेली आहे, ते कोणत्या तरी चॅनल त्याच्यावरती शिक्का ही बातमी खोटी आहे त्या टाईपचं समजून घेताला खोटी बातमी आहे, विश्वास ठेवू नका. तर व्हिडिओ कसा वाटला, काय वाटलं जरा कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढचा विषय तर लवकरच घेऊन येणार आहे, विधानसभा निवडणूक. आता मुख्यमंत्री कोण होणार आहे, कोणाला किती जागा येणार आहे, अशा भरपूर व्हिडिओ येणार आहेत. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.